अमृतातेही पैज जिंका असं ज्ञानेश्वर माऊलींनी जिचे वर्णन केलं आहे त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाने दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानत हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करत शिवसेनेने आनंद आश्रम येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली पेढे वाटून जल्लोष केला. मराठी या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी तमाम महाराष्ट्रातील जनतेचे अभिनंदन केले. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ मीनाक्षी शिंदे, शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, ओवळा माजीवाडा शहर प्रमुख राजू फाटक, शिवसेना दिवा शहर प्रमुख रमाकांत मढवी, माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय भोईर, विकास रेपाळे, एकनाथ भोईर, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून गेली अनेक वर्ष प्रयत्न सुरू होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. नीती आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आग्रह धरला होता. घटस्थापनेच्या मुहूर्तावरती केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने मराठी भाषेच्या संवर्धनाबरोबर जागतिक पातळीवर मराठी भाषा पोहोचण्यास मदत होणार आहे, अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री श्री तोमर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने खासदार यांनी आभार मानले आहेत.
भाषेचा. मराठी भाषेचा.